केंद्रीय गृहनिर्माण शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे देशातील विविध राज्यांमधील शहरी भागातील स्वच्छताविषयक कार्यक्रमांचा आढावा घेतला. यावेळी मंत्रालयातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह नगरविकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव असीमकुमार गुप्ता, नगरविकास विभागातील वरिष्ठ अधिकारी या बैठकीत सहभागी झाले. नागरी भागातील स्वच्छतेसाठी स्वच्छ भारत अभियानाच्या बरोबरीनं डीप क्लीन ड्राईव्ह, शून्य कचरा असलेली शहरं, सार्वजनिक शौचालय परिसर सुशोभीकरणासारखे विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा यशस्वीपणे राबवण्यासाठी राज्य सरकारचा नगरविकास विभाग कटिबद्ध आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली. राज्यात केंद्राच्या धर्तीवर स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी टू पॉईंट ओ राबवण्यात येत असून वैयक्तिक आणि सामुदायिक शौचालयांची बांधकामं प्रगतीपथावर आहेत, असं ते म्हणाले. दोन हजार तेवीसमध्ये केंद्राच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात महाराष्ट्रानं देशात प्रथम क्रमांक पटकावला. तसंच दोन हजार चोवीसला स्वच्छ सर्वेक्षण अभियानात दहा शहरांना बक्षिसं मिळाली आहेत. त्यातील सात शहरं सुपर स्वच्छ लीगमध्ये आल्याबद्दल मनोहरलाल खट्टर यांनी यावेळी महाराष्ट्राचं अभिनंदन केलं.